रिपाई प्रणित पी एल ग्रुपच्या माध्यमातून श्री गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपली परंपरा यावर्षी सुद्धा राबवली गेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, साहित्यिक अशा मोठमोठ्या क्षेत्रातील नामवंत समाजातील ऋणी असणाऱ्यांना हे मंडळ त्यांना आरतीचा बहुमूल्य मान दिला जात आहे. सहाव्या दिवशी राजकीय क्षेत्रातील आपल्या वक्तृत्वावर, ताकदीवर संपूर्ण शहरावर आपलं एक आज वलय निर्माण केलेलं आहे. आज त्यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे. लोकांना हवेसे वाटणारी माननीय विलास अण्णा शिंदे शिवसेना शिंदे गट नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते आप्पासाहेब इंगोले यांचा पण सत्कार मंडळातर्फे करण्यात आला. त्याबद्दल मंडळांनी त्यांचे आभार मानले व त्यांचा सत्कार करण्यात आला. विलास शिंदे यांनी पी एल ग्रुप मित्रमंडळ श्री गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. मंडळाला रिपाई जिल्हाप्रमुख लोकनेते मंडळाचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे साहेब तसेच युवकांचे आधारस्तंभ माननीय दीपक नानाजी लोंढे व त्यांचे सहकारी अध्यक्ष सुनील गायकवाड, दीपक नानाजी लोंढे, मंगेश भाऊ वाघमारे, अझर शेख, जीवन रायते, मनोज भाऊ आहिरे, विजय तलाखे, कमलेश भाऊ पगारे, रवी श्री गणेश उत्सव मंडळ, मामा पालवे, नाना जाधव, मालिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटवर्क किरण आदी, दीपक दादाजी मुंडे साळवे, दीपक उबाळे, विकी सोनकावळे, दीपक तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अजय अक्षय कांबळे, पंकज वाघ यांच्या सहकार्याने राजस्थान येथील श्री खाटूश्याम यांचा देवस्थानाचा देखावा यावेळी गणेशोत्सव मंडळातर्फे उभारण्यात आला आहे.
स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गजितवरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनतील पुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
अरे गणपती बाप्पा,
बोला खाटू नरेश की.
मंगलमूर्ती सार्वजनिक गणेश उत्सव दोन हजार पंचवीस आणि या उत्सवामध्ये सातत्याने प्रत्येक ठिकाणी आरतीला जाण्याचा योग येतो, परंतु सांगायला अभिमान वाटतो की आपल्या या सातपूर विभागामध्ये नव्हे तर नाशिक शहरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना लोंढे परिवार आणि पी एल ग्रुपचे सर्व सदस्य, सर्व सिंडिकेट अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी नेहमीच उल्लेखनीय काम त्या ठिकाणी करतात. हा गणेश उत्सव साजरा होत असताना आज या ठिकाणी आपला हा जो परिसर आहे हा कामगार वस्ती शेतकरी बांधवांचा परिसर आहे आणि प्रत्येकाची इच्छा असून सुद्धा या ठिकाणी खाटू श्यामला जाणं शक्य होत नाही. आणि मग त्या निमित्ताने या ठिकाणी या मंडळाने जसा मागच्या वर्षी जेजुरीचा खंडेराय या ठिकाणी साक्षात या ठिकाणी त्याची प्रतिकृती उभारण्यात आली होती, त्याच पद्धतीने मी खाटू श्यामला गेलेलो आहे, मी बघितलं आणि आज साक्षात या ठिकाणी पी एल ग्रुपच्या माध्यमातून खाटू श्यामचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आणि हा दर्शनाचा लाभ या संपूर्ण आमच्या सातपूर विभागातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक, बाल गोपाल यांना दहा दिवस या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सर्वप्रथम नानाभाऊ लोंढे, भूषण भाऊ आणि पी एल ग्रुपचे आमचे सर्वे सर्वा प्रकाश अण्णा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली हा सर्व ग्रुप काम करतोय, हे मंडळ काम करत आहे. आणि हे काम करत असताना नेहमीच त्यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक राजकीय व्यक्तीला हेवा वाटेल असं काम हे मंडळ करत असतात. परंतु मला एक अभिमान अजून सांगावासा वाटतो की नेहमी जेव्हा जेव्हा मी या ठिकाणी येतो तेव्हा तेव्हा लोंढे परिवारातला एकही व्यक्ती पुढे नसतो, कारण लोंढे परिवार हा फार मोठा परिवार झालेला आहे आणि या परिवाराचे सदस्य ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ते हा सगळा कार्यक्रम करतात आणि लोंढे परिवारचे सदस्य शेवटी मागे असतात. फोन तेच करतात, ते आमंत्रण ते देतात, परंतु कार्यक्रम हा अभिमानास्पद यांचा म्हणजे आदर्श हा घ्यावा, कारण असे यामुळेच सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही युवकांना ज्या पिढीला काम करण्याची आवड असते, इच्छा असते, ती पिढी हा आदर्श घेऊन पुढे येऊन काम करते, याचा एक मला नेहमीच आदर्श राहिलेला आहे. लोंढे साहेबांचं मार्गदर्शन या नाशिक शहरामध्ये विकासामध्ये फार महत्वाचा, मोठा, मोलाचा असा वाटा या लोंढे साहेबांचा. आम्ही कुठेही गेलो, पद माणसाला असायला हवं किंवा नसायला हवं, परंतु माणूस त्याच्या कामातून ओळखला जातो आणि लोंढे साहेबांचं काम प्रत्येकाच्या मनामनात, म्हणजे तो इंडस्ट्रियलिस्ट असू द्या, तो व्यापारी असू द्या, शेतकरी असू द्या, प्रत्येक वर्गासाठी लोंढे साहेबांकडे जो माणूस जाईल, जी व्यथा घेऊन जाईल, जो प्रश्न घेऊन जाईल, जी अडचण घेऊन जाईल, ते सोडवण्याचं काम लोंढे साहेबांनी हा परिवार करतो. आणि ह्या परिसरामध्ये एक चांगला वेगळा वैभव, चांगला चांगला युवा पिढी त्यांच्या रिकाम्या हाताला काम देण्याचं काम खऱ्या अर्थानं हा परिवार करतो. आणि त्याच्यामुळं राजकारण करणारे अनेक करतात, एक पक्ष एकनिष्ठ असलेलं व्यक्तिमत्व, परंतु त्या माध्यमातून आपल्या भागातील बेरोजगार युवकांना असेल किंवा विकासाचे काम असतील हे सातत्याने याची ओढ घेऊन हे काम करतात. म्हणून आम्हाला सुद्धा सार्वजनिक उत्सवामध्ये नाना भाऊंना आम्ही स्वतःहून फोन करतो की नाना आरतीला आम्ही कधी यायचं आहे, म्हणजे याचं कारण असं का इथं आल्यानंतर जो उत्साह, आता आरती म्हणत असताना आपण जो उत्सव बघितला तो उत्साह ऑटोमॅटिक ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होते. आणि तुम्हाला पण भाऊ, तुम्ही आरती म्हटली, तुम्हाला आणि सगळ्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि खाटूश्याम महाराज आणि गणपती बाप्पा पी एल ग्रुपचे सर्व सदस्य, आपल्या सर्व परिसरातील नागरिक, माता भगिनी, बाळगोपाळ, युवक, ज्येष्ठ नागरिक या सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो. आपल्या सर्वांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण हो आणि आपल्या हातून अखंड अशी ही गणरायाची सेवा आपल्या माध्यमातून घडत राहो, एवढंच आपल्याला आजच्या दिवशी गणरायाच्या चरणी मागणं मागतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, लोंढे साहेब आगे बढो.
मोरया हम तुम्हारे साथ हैं.
तू माग, तुझं काय काम?
अरे इस मेले में शिव आए, अरे संग पार्वती को लाए, संग पार्वती को लाए. उनका हनुमान बना है चेला, खाटू श्याम का लगा है मेला, मेला लगा है मेला, खाटू श्याम का लगा है मेला. अरे मेला लगा है मेला, खाटू श्याम का लगा है मेला, मेला लगा है मेला, खाटू श्याम का लगा है मेला. अरे इस मेले में गणेश जी आए, इस मेले में गणेश जी आए.